राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एक थोडीशी जीवाला चटका लावून देणारी घटना घडली आणि नांदेड जिल्ह्यातली घटना आहे. नेमका काय विषय थोडं तुम्हाला इसकाटून सांगतो. विषय असा झाला आहे, नामदेव उद्धव केंद्रे या मुलाचं नाव आहे. होतकरू ओरिजिनल फोटो तुम्ही त्याच्यामध्ये थंबनेलमध्ये बघू शकता. उद्धव केंद्रे यांचा मुलगा, उद्धव केंद्रे यांची शेती, मुलाला शिकवलं, ग्रॅज्युएट बनवलं, पण नोकरी न मिळाल्यामुळे तो पण शेती, पण शेतीत थोडी त्यांनी शिकलेला असल्यामुळं थोडे बदल घडवून आणले की बाबा म्हणलं आपण थोडीशी भांडवल जरा जास्त, शेतीला भांडवल आधी लागतं, काय उत्पन्न मिळणार हे काय ठरवतो, पण शेतीचं खरंच गणित अवघड आहे. शेतीला ठराविक जी पिकावतो शेतकरी त्याला फिक्स बाजारभाव असल्याशिवाय शेतकरी सुखी होणार नाही. पण आता हे चाललंय असंच. हा 2 रुपये आणि 5 रुपये किलो, 100 रुपये 50 रुपयाला कॅरेट जाते टमाट्याचं 22 किलोचं. अशी परिस्थिती शेतकऱ्याची महाराज. हा मग ताराचा खर्च, ती लेबर तेवढाच, कोणती कुण्या घरात किती 4 नाही 5 माणसं असून द्या, पण टमाट्याचं झालं, कांद्याचं झालं, घरच्या माणसांनी काहीच होत नाही, लेबर लावावंच लागतं, त्याचा रेट बघा काय बघा. पण ह्या निगरगठ्ठ ते काँग्रेस असो नाही तर हे भाजप असो, आत्ताचं सॉरी EVM Bhajap असो, यांना काही फरक पडत नाही. कोणतं सरकार असो, थोडं शेतकऱ्याच्या बाजूला लक्ष दिलं पाहिजे. ह्याने केली नामदेवनी शेती करायला सुरुवात, पण अत्याधुनिक थोडीशी काही फुलशेती किंवा तुम्हाला मल्चिंग, ड्रीप टाकली, माती परीक्षण केलं, थोडी वेगळ्या प्रकारे कुठलं पीक सुटेबल आहे, आपलं वातावरण कसं आहे, पाणी, इस्रायल टेक्नॉलॉजी काय आहे, असं थोडं लक्ष देऊन त्या पोरांनी. आणि त्यात कसं आहे तुम्हाला सांगतो, काळी आई हे असा प्रकार आहे की उपाशी तर मरून देणार नाही, पण 100% जिची तो सेवा करीन, जिथं एक दिवस काय ना असा येतो की तो बुलेट घेऊन गावात फिरल्याशिवाय राहत नाही. शेतकऱ्याचं लय भारी काम असतं, तो खचत नाही, किती त्रास होऊन द्या. वा पुराला काय झालं, नुसतं अख्खं हाय असं नाका तोंडाशी आलेलं पीक सुद्धा नष्ट झालं तर ती पचवण्याची ताकद. खरं सांगू का मित्रांनो, पांडुरंगाने शेतकऱ्याची पाठण लय निबार केली राव, लय निबार केली. सिटीत पगार 1000 रुपयांनी कमी झाला तर थंडी वाजून येते नवऱ्याला. शेतकऱ्यात तसं नाही, त्याला 70-80 हजार रुपये, लाख रुपये खर्च केलेलं कपाशीसारखं पीक, सोयाबीनसारखं पीक पावसाने धुवून गेलं ना तरी तो मनातल्या मनात नवरा बायको रडत्यात, पोराला जाणून देत नाही, पण नव्या उमेदीने परत उभ्या होत्यात. त्याचं नाव शेतकरी. तो राजाचे, फक्त त्याची राळ केली या राजकारण्याने. तुम्हाला सांगतो, माफी म्हणतात, कर्ज माफी, तसं काय त्यांनी गुन्हा केला, मर्डर केलं तसं काय त्यांनी, तुम्ही माफी द्यायला. कर्ज मुक्ती शब्द पाहिजे, कर्ज माफी नाही पाहिजे. माफीला काय तो काय ही आहे का, चोरबीर आहे का शेतकरी? जाऊ द्या मरू द्या, माझा मग लय टाळका हलतं, जाऊ द्या मरू द्या. आता हिथं विषय असा आहे, नामदेवचं सगळं व्यवस्थित म्हणजे लग्न करायला पाहिजे. बरं, त्यांनी मुलगी पाहायला सुरुवात केली आणि योगायोगाने त्यांना कंधार पोलीस स्टेशन अंतर्गत त्यांना एक एक ठिकाणी त्यांचं लग्न जमून आलं. त्या ते मुलगी कुठली बघा, शेले नावाचं गाव आहे आणि किसन गीते यांची मुलगी, तिचं नाव काजल. ही पसंत पडली, पटापटी झाली. मुलगी स्वभावाने शांत होती, चांगली होती आणि संस्कारी होती. म्हणजे संस्कारी कशाला म्हणायची ती मुलगी? काजलचं वैशिष्ट्य असं होतं की सकाळच्या बारी दिवस उजेडाच्या ती उठायची. आपण म्हणजे तांबडं फुटता उठणे म्हणजे सूर्याची लाली दिसायला लागली ना त्या वेळेला उठणारी स्त्री, अंगणवाटा जाडणारी स्त्री, नंतर आंघोळ करणार, नंतर तुळशीला पाणी घालणार, हळदी कुंकू लावणार, ती खरी भाग्यलक्ष्मी ह्या कलियुगातली. हा, अशा प्रकारची स्त्री, तिला ती सवय, आई पण आईची सवय ती. आत्ताची स्त्री बऱ्याच जणी 9-10 वाजता उठत्यात. रात्री आई पार्टीहून आली ती जरा डिंग जास्त झालेली होती. सिटीत चलतं बरं का ती, कुमार खोटं वाटून, हा लय अवघड आहे सिटीतलं, बरं बरं ठिकाण चालतं. ती जरा अशी स्टँडर्ड अत्याधुनिक समजतात स्वतःला आणि खात्यात काय मैद्याचा पिझ्झा, लय अवघड आहे. तुम्ही नुसतं घास जाणार, आपण घास करतो ना, घासाची नुसती बाशी घोडा उलते पालते तव्यात करा, उलसं मिटन पळीभर तेल टाका एवढी एवढंसं चमच्याभर, भाकरी वडून घ्या त्याला ताट घेऊच नका, हातावर भाकर हातावर भाजी आणि मग तो खाण्याचा आनंद आहे ना एक नंबर आमच्या मावल्यांचा ग्रामीण भागातल्या. ही ग्रामीण जीवन परत असं फिरून पहिलं दिवस यायला पाहिजे लय वाटतो, पण आमची परत आता सरनाव जायची टाईम आली, काय बदलत बिघडत बिघडत चालले आता. आता परत त्या फक्त राहिले त्या आठवणी, असा विषय झाला आहे ते जुना काळ म्हणजे लय अवघड आहे. आता बघा ह्या काजलचं आणि नामदेव यांचा सुखी प्रपंचाच्या दृष्टीने त्यांचं लग्न झालं, प्रपंचाला सुरुवात झाली. जेमतेम 45 दिवसाचा त्यांचा प्रपंच झाला आहे. घरात त्यांच्या बांधणा तांडणाचा काही हे नाही, उद्रेक नाही, पण काहीतरी असणारच. हा, काहीतरी असणारच. 45 दिवस लग्नाला झाले. आज वार सोमवारी आणि घटना मंगळवारी रात्री घडली, म्हणजे उद्या 8 दिवस होत्या बघा. कुठं काय बांधणं नाही, तणणं नाही, कोणाचं काय, सगळे ते आपापल्या जीवनात सुखी होते. 45 दिवसात नावा नवरीचा प्रपंच सगळं काय असेल ते त्यांचं होतं बा. मंगळवारी संध्याकाळी काय झालं, सगळी जेवणं खावणं, ते सुनाने स्वयंपाक केला आहे, संध्याकाळचं देवाबत्ती जागण्याच्या टायमाला सगळं व्यवस्थित. म्हणजे तिचं वागणं सुनबाईचं वेगळं आहे किंवा आपल्या मुलाचं वागणं वेगळं आहे, हे उद्धव केदार त्यांच्या मंडळीला मात्र लक्षातच नाही आलं काय, काही नाही, म्हणजे नेहमीसारखं सगळ्यांनी जेवणं केली, झोपली गेली. मंगळवारी रात्री झोपली गेली. रात्री मग ते 1:30 वाजता उठले, 12 वाजता उठले, 2 वाजता उठले का 3 वाजता उठले त्यांच्या आत्म्याला माहिती. पण रात्री ते उठले दोघंही नवरा बायको, कुणी कोणा जबरदस्ती केलेलं नाही, काय नाही काय नाही. त्यांनी आपल्या चपला घातल्या ह्या काजलनी, नामदेवनी चप्पल बूट काय असेल ते घातलं आणि दोघंजण ती राहत आपल्या गावात राहायला होती आणि शेती त्यांची 1 किलोमीटर लांब होती तिथनं.
1 किलोमीटर स्वतःच्या रानात गेले, स्वतःच्या शेतीत गेले. त्या ठिकाणी गोठा बांधला होता, अँगल पाईप वगैरे असतात ते गोठा साधा आपला, सिमेंटचे पाईप उभे करतात, वर अँगल टाकले आणि वरून काही टाका, मग साधा पात्रा टाका, नाहीतर मग कुडाचं करा, आपल्या तुराट्या असतात बघा आपल्या तुरीच्या, त्याचं करतात काही जण, पैसे वाचतात आणि गार राहतं ते, मस्त राहतं. तसं ती गोठा होता, उंच होता. त्या गोठ्याला दोघांनी मिळून आत्महत्या केली, गळफास घेऊन आत्महत्या केली असं धरून चला. त्यांना काय कुणी मारलं नाही, कुठं जबरदस्ती खुणा नाही, कुठं खर्चाटल्या नाही, काय नाही काय नाही. हा विषय काढला. बुधवारी सकाळच्या पारी म्हणले सुनबाई कुठे गेली, आज जाडून घेण्याचा आवाज आहे ना काय ना, दराजा उघडा दिसतो लोटून घेतलेला नुसता. हे इकडे इकडे बघायला गेले, दोघं नाहीत म्हणले. अचानक सांगून कसे गेले चौकशी तवर तर आता शेजारी शेजारी रान असलं ना की कोणता शेतकरी एखाद्या लवकर जातो, रात्रीची लाईट असते, रात्रीचं पान द्यायला गेल्यावर दिवस पण शेजारच्या रानात काय चाललंय रातचं काय करणार आहे, पण दिवस जसा उजाडला तसं त्यांना तिला टाकलेले बघितल्यावर तर आजकाल फोनचं जग आहे, तासाभरात अख्ख्या गावात झालं पार पोलीस स्टेशन सकट. हा म्हणजे फोनवरचा लगेच फोन रिंग फिरवली की लगेच बाव सदांचे मेसेज आणि हेन तेन सगळं गाव बघायला. एवढा राडा झाल्यावर त्या उद्धव केंद्रला मग त्याच्या वडिलाला तर नामदेवच्या शॉक बसल्यासारखा झाला. पोलिसांना खबर केली, ते आले, सगळी परिस्थिती पाहिली. पोलिसांनी मृतदेह पंचनामा करून ह्याला पाठवला. त्यांची जी प्रोसेस असते कायद्याची त्यांनी ते पार केली. ह्या केसचा तपास चंद्रकांत जाधव कंधार पोलीस स्टेशन हे अधिकारी आणि त्यांची टीम यांच्याकडे सध्या आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय कारण असलं पाहिजे, हे कारण अजून गुलदस्त्यात ते लक्षात घ्या. केस इतकी ज्येष्ठ झालेली आहे, त्याच्यामुळे अशा स्वरूपाच्या स्टोरी मी का सांगत नाही की बाबा पब्लिक लगेच असतं सांगा सांगा. आपण ती काल समजा मर्डर झाला एखादा, पण तो का झाला, कोणामुळे झाला, किंवा एखादा माणूस मेलाय, मर्डर झालाय, त्याची बायको रडती, सगळं रडतात, पण त्या बायकोचं कोण आर्थिक संबंध आहे का कुठं काय, हे तपास आणि ते तपासाचा एक भाग असतो. पोलीस त्यांचं काम करतात आणि उचलली आणि त्यांना त्यांचे तिरडी उचलली की मग आरोपी अटक झाला की मग ते निष्पन्न होत असतं बऱ्याच गोष्टी. त्यामुळे ही जास्त गाय करून उपयोग नाही. अशा प्रकारे ह्या घटनेचा तपास आज पण चालू आहे. माझं लक्ष आहे योग्य त्यात आरोपी कोण आहे किंवा काय कारण असलं पाहिजे, कारण एकदा उघड झालं पोलीस रेकॉर्डमधून किंवा केसमधून, बरेच CDR तपासणी हे ते बऱ्याच गोष्टी असतात, तिथं फॉरेन्सिक असतं. सगळ्यानंतर तुम्हाला 100% मी सांगेन की बाबा नेमकं ह्या विषयामध्ये घडलं काय असा विषय. आपलं दौंड तालुक्यात चिंचोली बघा, स्वामी चिंचोली, त्या ठिकाणी दोन लहान लहान मुलांची हत्या आईने केली आहे आणि झोपलेल्या नवऱ्याच्या डोक्यात वार केल्या, तो वाचला बिचारा, पण दोन मुलं खलास केल्यात, लई सोन्यासारखी पोरं आहेत. त्या बाईने ते का केलंय ह्याचा जो तपास चालू आहे. घटना 2 दिवस झाल्यात, मी तर अक्कलकोटला होतो असंही. म्हणजे ह्या घटना वाटे मग नेमकं काय कारण, अभियंता आहे म्हणजे पगारदार माणूस आहे, ह्याच्यावरचा पिंपरी चिंचवडला ती नाही का पॅकेज असतं 8 लाख, 9 लाख, 12 लाख, 15 लाख, ते ITवाले तसलं आहे ते, असा विषय. ते ते वार केल्यात, पोरं सोन्यासारखे जीव मारल्यात. म्हणजे त्यांना मारू तर बयानीच फाशी घ्यायची ना, असा विषय होता. त्या बिचारे कवळ्या लेकरांना कायला मारलं? असं दुनियात घडतंय आणि ही आग आपल्या घरापर्यंत येऊ नये म्हणून तुम्हाला दक्ष राहायचं आहे, अशी माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. बघू आता ह्या घटनेमध्ये भविष्यात काय होते ना, मी तुम्हाला उलगाडून उलगाडून 100% सांगा, इसकाटून सांगतो पाहिजे तर. पण अशा प्रकारच्या घटना समाजाचं हृदय की बाबा इतके सोन्यासारखे जोडे ही काय कसं कारण असं बघ, दोघांना आपलं जीवन संपावं असं वाटलं, एवढं मोठं आयुष्य पडलं होतं पुढं. कारण अजूनही गुलदस्त्यात आहे. रामकृष्ण हरी माऊली.